हाय, हॅलो, नमस्कार. मी अल्पिता, तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. सो येस, आज आपण कुठे चाललो आहे ते तुम्हाला नक्कीच कळेल. So stay tuned with us. So आता आम्ही दादरला उतरते आहे. सो let's go, कुठे चाललो आहे ते आता तुमच्यावर शेअर करते. सो येस, ऑफिस गँग आहे माझी या माझ्याबरोबर. सो आमची पिकनिक प्लॅनिंग किती दिवसापासून चाललेली ती फायनली आज सक्सेस झाली आहे. So let's go.
Hello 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 hello.
hi,
Punter आहेत माझे. पंटर. ट्रेन पकडली आम्ही आता.
ट्रेन पकडले आणि आता आपण जाणार आहोत भाईंदरला.
येस, तिकडनं कुठे जाणार आहे ते तुम्हाला कळेलच पुढच्या व्हिडिओमध्ये. So stay tuned with us.
Yes.
Hello Yogesh sir, आज योगेश सर नाही आहेत.
हाय, आता आपण भाईंदरला उतरणार.
भाईंदरला आता उतरतो आहोत. चलो भाईंदर. हो, त्या साईडला येणार आहे नाही, इथेच आहे. नाही, या साईडला आला आला भाईंदर. सो आता आम्ही भाईंदरला पोहोचलोय. Let's go. मस्त दिसतेस. सो आज माझ्याबरोबर श्वेता आहे तर मला व्हिडिओची टेन्शन नाही आहे. छान छान व्हिडिओज येतील.
तुझे फोटो मीच काढणार आहे.
आणि माझे व्हिडिओज पण तीच काढते. पण मी तिला सांगितलंय, जेव्हा माझं प्रॉपर युट्यूबचा स्टार्ट होईल ना तर मी तुलाच घेणार. <laughs> न्यू विमानतळ नाही, छान के बिया.
भिरा भिरा भिरांदर काय भयंदर
हा, तिकीट काउंटर छान. भाईंदर आहे, भाईंदर वेस्ट.
भयंदर.
आम्ही भाईंदरला पोचलो. छान केलंय आज, छान केलंय भाईंदर स्टेशन. तिकीट काउंटर आहे भाईंदर. आम्ही आता नाश्ता करणार आहोत. हॉटेल शोधतोय. पावसामुळे कोण. फायनली आम्ही हॉटेलमध्ये आले. त्यांचे चेहरे बघा, भूक लागली आहे. <laughs>
तू काय खाणार आहे? पावभाजी, इडली वडा, इडली वडा दोन्ही मिक्स.
मी मेदूवडा.
मी पण मेदू वडा.
मी पावभाजी खाणार.
सकाळी पावभाजी कोण खातं?
सकाळी काय
भाईंदरमध्ये हॉटेल्स नाही आहेत. आम्ही ईस्टला आलोय ना?
जेवण नाही, दाल चिडली
हा, ईस्टला आलोय.
आम्ही आधी गेलो होतो वेस्टला, नंतर मग आलो ईस्टला. तिकडे मग आम्ही फुल अख्खा प्लॅटफॉर्म जेवढा आतून चाललो आम्ही अख्खा बाहेरून पावसात चाललोय आणि मग आम्हाला एक रेस्टॉरंट मिळालंय.
हा हा ऍक्च्युली तर भाईंदरवाल्या
फायनली जाऊन एक व्हेज ते पण व्हेज मिळालं.
ते पण व्हेज रेस्टॉरंट.
ठीक आहे, पण भाईंदरवाल्यांना सांगते की कोणीतरी रेस्टॉरंट काढायचे स्टेशनच्या बाहेर.
ऍक्च्युली बेस्ट लाईक
नाही तर आपण काढूया,
चांगलं चांगलं रेस्टॉरंट.
चांगलं पाहिजे.
आपण काढूया ऍक्च्युली.
हा,
हा, एक काम करूया, त्या रेस्टॉरंटच्या ओपन त्याचं डिझाईन तुम्हीच करा.
चालेल.
ते तर करूच, ते तर ते तर गिवन आहे.
हा
Because you are interior designer and architect also.
हा आम्ही डिझायनर आहोत.
आमच्यामध्ये एक आर्किटेक्ट पण आहे. आज आमचं बिल पे आर्किटेक्टच करणार आहे
आमच्यामध्ये एक आमच्यामध्ये एक अकाउंटंट पण आहे आमच्यामध्ये.
आणि बिल पे कोण करणार आहे? अशा आम्हाला पार्टी देणार ते आज.
अकाउंटंट आहे, अकाउंटंट.
फोटो काढू दे.
मेदू वडा.
माझं तुला मोठं मोठं
हो,
आणि मला आवडतं आयटम आणला आहे नी.
हमारी ऑर्डर आ गई है. सो आमचा नाश्ता आलाय, मेदू वडा मागवलाय.
अरे पण इडली पण इडली, थांब थांब एक मिनिट.
पिझ्झा अजून आला नाही, पावभाजी मागवले.
तो बोलो ना.
हो, हिचे याचे ना.
आणि हिचा ह्याचा वडा इडली, वडा इडली.
अरे कोई आहे.
श्वेताची पावभाजी आली, पावभाजी. एकटी खाणार तू?
हा, मग खाणार ते ते आपल्याला येणार नाही.
आपण मदत करू ना खायला.
नाही, अजिबात नाही.
सगळे काय, सगळे काय.
पाव पण पाव घे तू, पाव एक्स्ट्रा घे.
सगळे खाय. चव चव चव
मी सगळी पावभाजी खाणार.
एक इन्शुरन्स क्लेम करशील मोठा.
नाही, माझं दीड हजार रुपये दिले ना नाव काढायला.
कुल्ल कुल्लड ना.
फुलं. चल.
शुअर.
ए
ये ये
ए स्वप्नील या.
ए शॉर्ट व्हिडिओ काढ ना,
अरे इकडे ये. काय तुला काय सांगायचं काय?
शॉर्ट व्हिडिओ काढ ना असे.
ए
आणि कॉफीचा यांचा ग्लास छान आहे.
ते रे
कॉफी कशी आहे?
मस्त.
ते वेगन कॉफी आहे, फिल्टर कॉफी नाही.
वेगळी आहे. तो नाश्ता झालाय आमचा, पोट भरून
पोट भरलाय.
पोट भरलाय. आता आम्ही चाललोय. सो आम्ही रिक्षामध्ये, मी आणि योगेश सर बसलो. जाडे आहेत ना दोघे. हा, हेल्दी दिसते आपल्या ते चेहरा.
का?
हा, माझ्या पप्पाने तिकडे गावा साईडला घेतलेल्या दोन जागा.
हा
ते बाईनी म्हणजे चार जणांची जागा पकड.
हा काय?
भाईंदर.
स्टेडियम बांधलेला पूर्ण तीन महिने उभा केला गेल्या वर्षी पावसाळ्यात, मग काढून टाकलं परत.
हा हा स्टेडियम बांधला परत काढलं आहे का?
हा, एकदम कारण तिथून परत यायचं, परत तिथेच जायचंय तुम्हाला सॉल्टची शेती आहे सगळी.
हा, सॉल्ट
अच्छा
या आजूबाजूला बांधून ठेवले सगळं. आता आता पावसाळ्यात काय नाही ना.
मीठ हे होतं.
अच्छा, हे सगळं ग्रीनरी आता आलंय ते का?
हे गार्डन.
ग्रीनरी नाही काय, पाणी आहे नाही, पण ते उन्हाळ्यात हे असतं.
हा, ते लोक हे बनवतात, ते शेत रान तयार करतात.
हा, धान्य पीठ बनवत असेल, पीठ यांचे धान्य.
मिक्स शेती बोलतात का त्याला?
सॉल्ट.
वा,
ते रिफायनरी बरोबर आहे.
हा.
ते केरळाला गेलं ना, केरळाला तसे दिसत. केरळाला तर मधून पाण्यातून जातोय आणि लेफ्ट अँड राईटला सगळं हे अं, बंगले.
हा,
सेम हे केरळासारखं दिसतंय मला.
पर्सेंट मोहम्मेडियन लोक पण आहेत.
अच्छा,
पाच नाही पंधरा पर्सेंट झाले आता.
पंधरा टक्के ते दहा दहा पंधरा.
म्हणून भाव आहे यांच्या जागेला, या साईडच्या जागेला. सायलेंट आहे ना इथे, कोणाची काय हेच नाही किरकिर. आता हायवेवर आहे म्हणून आतमध्ये गेलो ना त्या साईडला गेटवर किस्ती आहे.
हा,
उई, कपड्यांची.
मालकी प्रबोधिनी माहिती आहे ना तुम्हाला?
काय म्हणताय?
प्रबोधिनी प्रबोधिनी
त्या वरती गोराई पगड.
बेसेलवाडी
हा, उत्तम राईट.
गोराई रोड आहे.
हो, आणि इथून उत्तन.
बाजरा बघ मस्त आहे.
सॅटरडे नाईट क्रूज दिवसाला.
गावात आल्याचं फील होतंय.
अरे फुल गाव आहे.
हा, फुल गाव. आमचं म्हणजे मम्मीचं गाव आहे ना पावस, तसंच वाटतंय. तिथे पण असंच तो माहितीये छोटा रस्ता आहे.
बंगला बघ.
ग्रीनरी फुल. आपल्या मुंबईमध्ये अशी ग्रीनरी.
हाँ बोलना राहुल, कैसा होगा? मैं उधर से बांग्लादेश से लेफ्ट मार के निकल
हम्म?
तो चर्च आहे.
ओके, हा चल समोर.
और मेरे को
बीचला पण गेलो नाही. तू भाईंदरला मी इथेच राहतो.
भाईंदरला
इथे भरपूर ओळख आहे तुझी.
मी आ- या आता या लाईन मध्ये आता आलोय.
हा,
आधी अं, जेव्हा पैसा होता तेव्हा एन्जॉय केला ना मित्रांसोबत,
अच्छा, ते मित्र सगळीकडचे आहेत.
<laughs>
मग आता कव्हर अप करतोय.
<laughs>
चांगलं आहे ना,
चार पाच वर्ष कव्हर अप करणार, मग नंतर असंच कुठेतरी मस्त बाईक घेऊन संडे सॅटर्डे बाकी दिवस कामं चालू असतात.
चांगलं आहे ना. बरं, मस्तच आहे हो.
मस्त आहे ना. गणपतीपुळ्याला आल्यासारखं वाटतंय
मिनी गोवाच आहे आपण.
ऍक्च्युली.
गोराई मिनी गोवा, मिनी गोवा तुम्ही गोराईला बोलू शकता, तिथे क्राऊड पण असते ना.
हा
आणि इथे बघा तुम्हाला दुकानं वगैरे जास्त नाही दिसणार तिथे. जे गोव्याला असतात ना दुकानं वगैरे, हे ते गाडी बिडी सगळं आहे तिकडे.
हा, एक पोरं केवढी बाईक बस स्पीडला.
मी पोचलेलो आहोत ओशन हिल आणि आलेली आहे यांची पण ऑटो.
हे आता आले.
हा, आम्ही फिरून आलो.
सांगतो हे लोक इथून जायचे भाईंदरला तीनशे रुपये घेतात.
हा, तो नंबर घेतला ना, ठीक आहे.
नंबर घेतला का?
आणि ऐक ना, मला बाकीचं ते जाऊ दे.
Thank you दादा, thank you इन्फॉर्मेशन दिली.
Thank you हा, भरपूर इन्फॉर्मेशन दिली आम्हाला.
त्या दादांनी खूप छान छान इन्फॉर्मेशन दिली.
तिकडून आहे असं
आमचा कॅशियर.
रस्ता तिकडून आहे.
हो.
मला घे ना.
सो फायनली आम्ही पोचलेलो आहोत.
अरे आशी तिथे होतो फोटो काढायचा ना.
फोटोशूट चालू आहे.
जा तुम्ही बघून घ्या ना.
हॅलो
हाय, क्या है?
ए जा. आम्ही पोचलोय ocean hill, ocean hill, ocean hill.
अरे चल डान्स. ए वॉशरूम.
चल.
हां, सो आम्ही पोचलोय ओशन हिलला.
ए ए अल्पिता, नंतर कर का वेळ आहे बाबा.
नंतर नंतर तुम्हाला
बाबा तो बघ कसं बस, तो बघ कसं बसतोय.
असं तो बीच बीच काय लागतो स्टेटस.
दाखव. आम्ही पोचलोय.
इथे रिसेप्शन खाली आहे ना,
तुम्हाला प्रॉपर्टी नंतर दाखवीन. मस्त आहे, जशी आम्ही गुगलवर पाहिलेली तशीच.
इकडे नाही दिसत.
आधार कार्ड मस्ट आहे इथे. वाव. ए आपण येऊया.
We are coming to. अरे इथून बघा एंट्री का भारी वाटते.
कुठे एंट्री बघा. ओ हो,
अरे घसरगुंडी आहे.
चला मी काढते पटकन.
रोज गेला डायरेक्ट
सही केलंय.
वरून खाली हे पण.
तर इथे व्हिडिओ चालू झालेला आहे अल्पिता मॅडमचा.
अरे यार बोलू नकोस. सो एंट्री खूप छान केली, एंट्री खूप छान आहे.
आपण चालतं, मला सांगू नको.
कुठे जायचं तुला माहिती आहे का पण?
ए प्रॉपर्टी खूप छान आहे.
अल्पिता मी उभं
जशी आपण ह्याच्यात बघितली ना.
हे बघ, इथे बघ, आम्हाला इथे बसतोय.
ई इथे बसायचं. वाव. जेवाय हे
अल्पिता माहिती ना तिथं आपण एक काढला असता ग्रुप फोटो आता. चला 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 चला.
नंतर उद्या काढू ना. सो प्रॉपर्टी एक्सप्लोअर मी नंतर करीन ना. असे जेव्हा असे रूम्स आहेत. आमचा रूम पुढे
सो आता हे असे तर चालले आणि आमचा रूम, वाव, रूम बघा, अँबियन्स बघा,
सही आहेत रूम्स. ए ये व हे या ह्याच्या आहेत का
बॉलिवूड ते. मी मी जस्ट तुम्ही गेस केला, पण ऍक्च्युअल मध्ये तेच नाव आहे त्याचं. की गाईज, ह्याचं नाव खरंच बॉलिवूड टेंट आहे.
बॉलिवूड टाइम
तो आता आम्ही चाललोय खाली आमचा रूम खाली.
I I. So आम्ही इथून वरती लंचचं वाटतं, वरती लंच आहे. बापरे. ॲक्च्युली हिल त्यांच्या रू ह्याच्या नावानुसार बरोबर आहे. ओशन हिल हिलवरच आहे ना. ओ सॉरी, लंच कुठ किधर है?
इधर डायनिंग एरिया में हो रहा है, इधर ही नीचे.
ऊपर है. ओके. फोटोजसाठी छान आहे ना हे असे. प्री वेडिंग शूट. श्वेता कुठे गेली? Pre wedding.
ए पाच जणांसाठी.
सो ही आमची रूम नाही आहे,
हे बघ, ही मस्त रूम आहे. हे बघ, ही बघ. ही सॉलिड आहे.
ही हा आमचा विला आहे. I mean room आहे. दोन रूम आहेत आमच्या, वन टू.
Triangle room number one वनचा. So इथे एक बेड आहे, टेबल आहे, फ्रीज आहे. इथे एक असा बेड आहे, टी व्ही आहे, ट्रायंगल ट्रायंगलमध्ये आहे, ए सी आहे, फॅन आहे आणि या साईडला वॉशरूम आहे. सो बाहेर वॉश बेसिन आहे, आतमध्ये वॉशरूम आहे, मिरर इथे आहे. तर वॉशरूम असं आहे, क्लीन आहे आणि वरती हे बघा. सो असा एक रूम आहे, छान आहे ॲक्च्युली, ॲम्बियन्स छान आहे. सो सेकंड रूम दाखवते तुम्हाला. सो ही सेकंड रूम आहे बाजू.
बाजू बाजू दोन रूम मिळाले लक्ष्मी, एक बोका पण आहे, एक बोका पण.
सो सेकंड रूम आहे ही.
आम्हाला एका दोन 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 रूम मिळाला.
सो ही सेकंड रूम आहे आमची. इथे पण सेम आहे ॲज it is, पण ही छोटी आहे.
पण ही बेस्ट आहे, त्याच्यापेक्षाही भारी आहे.
ठीक आहे, आमच्या लेडीजसाठी आहे, कारण की आम्ही दोन रूम बुक केलेली.
येस, फक्त लेडीज रूम.
आपण जायचंय.
No thank you. आणि बाहेर पण छान आहे, मस्त आहे. ॲक्च्युली हे जसं फोटोमध्ये दाखवलेलं ना तसंच आहे. हो, हे आम्हाला welcome drink दिलंय.
युट्यूबला स्टोरी टाकणार आहे आम्ही, तुला सांगायला पाहिजे, रिव्ह्यू आम्ही देणार आहे.
चिअर्स. मस्त ना, म्हणजे ते जेवढं एक्सपेक्टेशन
मस्त प्लॅन आहे.
अरे भरपूर खाल्लं आपण जेवण, जेवण आता येईल.
नाही केलं ना त्याच्याहून जास्त मिळतंय ॲक्च्युली.
हो.
Welcome ड्रिंकचं नव्हतं त्याच्यात मेन्शन.
हे welcome drink पण दिलाय.
हो मग
हो नाही, मिक्स फ्रूट आहे.
मँगो
मिक्स फूड येड लागलं की काय?
हो, आशय आम्हाला ड्रिंक.
काय बनवतोय तर असेच राहा आम्हाला.
ट्रीट देतोय, ट्रीट ट्रीट.
ओके, हां, आशय सर आम्हाला ज्यूस सर्व करताय.
अरे असे तर एवढं
ही रूम नंबर थ्री आहे. ह्याला एवढं ट्रायंग्युलर नाही आहे, ते दोन मस्तच आहेत, छानच आहेत. आणि आम्हाला buy one get one free मिळाली आहे रूम. इथे गेम्स आहेत आणि इथे लंचसाठी आहे त्यांचं रेस्टॉरंट.
अजून आपण जाऊन तिथे नाही का तो?
आपण जाऊया चल,
चला आपण जेवूया. चल स्वप्नील,
भूक लागली आहे मला. फोटोजसाठी पण छान आहे. इथे
चला चला चला. आपण कुठे आहे टायमिंग?
इथे
आपण थांबूया आता. पहिलं चम्मच मीच घेणार आहे.
लंच आहे, सलाड, चपाती,
चपाती हवी तुम्हाला?
हा घे ना, आणि ब्रेड पण घे.
राईस हे व्हेज आहे, दाल कढी, दाल फ्राय, मिक्स व्हेज कोल्हापुरी, चना मसाला. हे नॉनव्हेजसाठी आहे, chicken kebab, chicken East Indian curry and fish curry.
मी घेते, तुम्ही तुम्ही
काय आहे ते? चिकन कबाब आहे.
कटली चिकन कबाब.
येस,
व्हेज पण आहे का नॉनव्हेज आहे? यार नॉनव्हेज पण आहे.
दोन्ही आहे. तू व्हेज घेतलं?
मी व्हेज घेते.
ओ चिकन
हे नको, नॉनव्हेज पडेल पडेल पडेल. फिश पण हवे.
थोडीशी थोडी.
फिश दो.
कोणती फिश आहे?
बागडा.
नको, फक्त करी.
मला फक्त चिकन.
सो
सो आता मी डिश बनलेली, माझी डिश बघ, व्हेज नॉनव्हेज दोन्ही पण.
येस, खूप भुक्कड आहे, भुक्कड.
कबाब नाही, चिकन कबाब नाही घेतला.
आणि माझं नॉनव्हेज आहे आज.
ए चिकन कबाब खाते मी.
टेस्ट सांग श्वेता.
ते चम्मच नाही घेतली.
मस्त आहे.
ठीक आहे की मस्त तुझं फेस बघून तर.
अरे मस्त आहे, म्हणजे काहीतरी वेगळंच आहे.
पूर्ण आहे का?
चिकन आहे की फिश आहे कळत नाही.
ओके, मी पण छान आहे. स्पून नाही आहे,
कॉम्प्लेट सगळं घेतलंय.
कॉकटेल आहे हा माणूस. <laughs> तर डायनिंग छान आहे.
जास्त तीन चार घे.
काय काय
स्पून घे, स्पून.
डायनिंग एरिया ह्यांचा. ठीक आहे, मी आता चिकन पाव खाते. बघूया.
ॲक्च्युली मी तुमची फिश करी जरा चेक
हम्म, चांगलं आहे. फिश करी कशी आहे?
वाटते बांगडाची चव येतेच आहे.
आणि मी चिकन फ्राय केलं, छान आहे. फिश करी विथ पाव मस्त आहे.
ब्लॉगिंग करशील ना तेव्हा बघा खाली बिली तुला पाहिजे तर.
हम्म, कळतंय.
ती बांगडा आहे.
बांगडा
फक्त मी प्लेटचा काढतोय का सगळ्यांचा काढू?
नाही, आमचं पण करणार.
सगळ्यांचा काढ.